भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथ ग्रहण सोहळा 9 जून रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नळदुर्ग शहरात महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह हिंदू बांधवांनी प्रचंड जल्लोष केला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्याबरोबरच एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. रात्री उशिरापर्यंत शहरात फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. देशाचे माजी दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत. 9 जून रोजी रात्री 8 वाजता नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर संपूर्ण देशात जल्लोष करण्यात आला. नळदुर्ग शहरात अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व हिंदू बांधवांनी शहरातील प्रत्येक चौकात गुलालाची उधळण करण्याबरोबरच मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी केली. त्याचबरोबर महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. शहरातील बसस्थानक परिसर, व्यासनगर, शास्त्री चौक, भवानी चौक, चावडी चौक, किल्ला गेट, धर्मवीर संभाजी चौक, मराठा गल्ली, ब्राह्मण गल्ली यासह शहरातील विविध भागात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक बसवराज धरणे, भाजपचे संजय विठ्ठल जाधव, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके, मनसेचे शहर सरचिटणीस प्रमोद कुलकर्णी, शिवप्रतिष्ठानचे गजानन कुलकर्णी, भाजपचे गणेश मोरडे, बबन चौधरी, अक्षय भोई, सागर हजारे, अजित देशपांडे, शुभम हजारे, दीपक घोडके, बंडप्पा कसेकर यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.